बघू शकता मस्त अशी भजी घेऊन आलेली आहे मी, जी ओव्याच्या पानापासून बनलेत आणि एवढी सुंदर बनलेत ना, बनवायला सोपी अशी ही रेसिपी आणि पोटाचाही अगदी काळजी घेऊन बनतात, कारण ओव्याचे असल्यामुळे डायजेशन सिस्टम चांगलंच राहणार आहे, आपलं पचनशक्ती चांगलीच राहणार आहे. त्यामुळे मस्त अशी ही भजी बघू शकता काय दिसतंय सुंदर अशी ही टम्म फुगलेली भजी जी, वाव काय सुरेख दिसतात एक एक. हे बघू शकता, वाव. तुम्हाला फोडून दाखवते आणि त्याला ओपन करून दाखवते काय दिसतात ते, कशी मस्त अशी त्याच्यामध्ये काही भरलेलं नाही आहे, हवेने हे अशी फुगलेत म्हणजे आतल्यात तर लेअर तयार झाला आहे. हे बघू शकता, बघू शकता ना काय सुंदर दिसते ती. अशी पोकळ भजी बनली पाहिजेत. भजी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. तर आज आपण बनवणार मस्त अशी ओव्याच्या पानांपासून भजी आणि पावसाळ्याचा सीझन आहे, कुरकुरीत अशी भजी कशी बनवायची तर ते पाहूयात. तर इथे मी पानांची पा ओव्याच्या झाडाच्या पानं घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत, तर असंच ठेवायचं आहे. आणि आपण एक बॅटर तयार करूया. एक बाउल घ्यायचा आहे आणि आपल्याला पीठ घ्यायचं आहे, तर आपल्या अंदाजे पीठ घेऊ शकतो किंवा मापानेही घेऊ शकतो. इथे मी घरचा चम्मच आहे त्याने घेते आणि चम्मच असा फुलटू भरून घेतलेला बघू शकता. एक, दोन, तीन, तीन बॅटर म्हणजे तीन चम्मच मी हे ना पीठ घेतलेलं आहे. इथे बघू शकता बेसनचं पीठ अगदी थोडं आहे, जास्त नाही आहे, कारण आपल्याला फक्त लेअर्स द्यायचं आहे, अगदी घट्ट असं जाड जाड नाही करायचं आहे. दोन चिमूटभर हळद अंदाजे, मीठ एक चम्मच, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. गरम मसाला एक अर्धा चम्मच, तिखट मी इथे रेड चिली पावडरचे फ्लेक्स म्हणजे पावडर घेतले, तर ह्या बघू शकता एक चम्मच त्या अंदाजे घालते. एक चम्मच घातलाय, तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, म्हणजे तिखट किती कमी जास्त खाणार ह्या मापाने. दोन चिमूटभर खायचा सोडा, हे बघू शकता. आता काय करायचं, बॅटरमध्ये हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला अजून याच्यामध्ये ओवा सुका म्हणजे आपला जो सुकावाला मो ओवा असतो घरातला तोही घालू शकता, अदरवाईज नाही घातला तरी हरकत नाही आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि हलवून करून बॅटर घ्यायचं बनवून आपलं. बॅटर अगदी जास्त पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही. इथे बॅटर पाहू शकता आपलं तयार झालं आहे, अगदी परफेक्ट असं बघू शकता. असंच हवं आहे आपल्याला, हे असंच तयार करून घेतलं, मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं, याच्यामध्ये गिटळी राहिली नाही पाहिजे. हे बघू शकता तयार झालं बॅटर आपलं, हे बघू शकता आहे ना मस्त. आता काय करायचं, याच्यामध्ये ओव्याचं पान घ्यायचं, असं टॅप करायचं, बुडवायचं, हे बघू शकता अगदी देठापर्यंत बुडवलं तरी हरकत नाही आणि लगेच असं सोडून घ्यायचं. हे बघू शकता आहे ना, बघू शकता राहिला ना थर मिरचीचा, लाल मिरची आणि वगैरे असं पूर्ण व्यवस्थित घेतलं तरी हरकत नाही, पटकन सोडलं की होऊन जाणार. मी आता तुम्हाला तळून दाखवते.
तेल आपलं गरम करायला ठेवलंय, तेल गरम झालंय असं की आता काय करायचं, त्याच्यामध्ये पान बुडवून घ्यायचं आपल्याला. मी जसं दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने हे असं हे बघू शकता आणि पटकन सोडून द्यायचे आहे ना. तेल अजून गरम जास्त झालेलं नाहीये, बऱ्यापैकी तेल गरम व्हायला हवं, थोडं थांबूया आपण. एक आपण भजी सोडलेलं आहे, हे बघू शकता फुगून लगेच वरती आलं, मस्तच आहे ना, हे बघू शकता. आणि गरमागरम सर्व करायचं भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा रा-, डाल राईस वगैरे असं काही बनवलं, दाल तडका वगैरे, तर त्या त्याच्यासोबत खायला खूप सुंदर लागतं. हे बघू शकता काय मस्त फुगलंय, असंच बनवायचं आहे ना, सुंदर असा. हे बघू शकता, हम्म, हम्म, जबरदस्त पाहू शकता. हे बघू शकता <laughs> मिरची जशी फुगलेली असते ना सेम तसं दिसते ना, हे बघू शकता आहे की नाही. असं फुगवून घ्यायचं आणि शिजलेलं आहे आता, तर आपण हे काढून घेऊया. हे मी एकच आता काढलेलं आहे, म्हणजे तेल थोडं गरम नव्हतं त्यामुळे मी एकच सोडलेलं. आता तेल गरम झाले आपलं, तर आपण फटाफट सगळे जास्त जास्त सोडूया. तर टॅप करायचं, पिठामध्ये बुडवून घ्यायचं मस्त असं आणि पटकन सोडून द्यायचं. एक जेवढे बसतील तेवढे तुम्ही सोडून घ्या, तुमची कढई किती मोठी आहे त्या अंदाजे. हे बघू शकता, बाजूला चुरा झालेला निघतोय तो ठीक आहे, एवढा काय हे बघू शकता असं. आणि ते फुगतायत ना, हेच मस्त. अशी भजी फुगलेली असतील ना तर खायलाही खूप सुंदर लागतं, म्हणजे खाणाऱ्याला आणि बनवणाऱ्याला दोघांनाही आवडेल असं. हे बघू शकता मस्त. तर चार तर बसलेत आणि हा मी लास्टचा अजून एक सोडतीये. देठापर्यंत बुडवायचं फक्त भजी. हे बघू शकता, आहा जबरदस्त. हे पहिलेवालं सोडलेलं बघू शकता, असं फुगून मस्त टम्म आले वरती आणि त्याला जाळी अशी, अं, म्हणतात होल पडले. हे बघू शकता, आहा जबरदस्त सुंदर, अगदी हेल्दी अशी ही ओव्याची भजी. पोटाचाही प्रॉब्लेम नाही होणार, कारण ओवा पोटाला डायजेस्ट करायसाठीच वापरला जातो, म्हणजे जे खाल्लेलं अन्न जिरवण्यासाठी. तर दोन्ही फायदे आपले होणार आहेत त्याच्यामुळे, जिभेची चव आणि पोटाचं हेल्दीपणा दोन्हीही आपण याच्यामध्ये बघतोय. तर बघू शकता मस्त अशी फुगलेत भजी. काढून घेऊया आपण एक साईडनं, तर बघू शकता हा हा जबरदस्त आणि कुरकुरीत बनतात. पहिली महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे मी काढून, थोडीशी झाली की जस्ट थोडीशी अजून लालसर होऊ दे. तुम्हाला किती लालसर हवे तुम्ही तुमच्या अंदाजे करा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि इतरांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, झटपट अशी ओव्याची भजी. तर ही आता आपण काढून घेतोय आहे ना, मस्त अशी फुगलेली टम्म फुगलेली ओव्याची भजी, अगदी फुगा फुगतो त्याप्रमाणे. अशीच सर्व मी बनवून घेणार आहे.
बघू शकता काय मस्त फुगलेत, अगदी <laughs> सुंदर अशी ही आहेत भजी जी फुगलेली आहेत टम्म.